नमस्कार, मी शिवानी साळुंके, आपण पाहताय News99. आत्ताच एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
पोटच्या गोळ्याला द्यायचं असं काम आहे ते. बोकड आहे म्हणून काय ते काय ही नाही ना, पोरासारखं सांभाळलेलं आहे आम्ही त्याला. कोटा जातीचा आहे, राजस्थानमध्ये कोटा जातीचा आहे. आणि याचं हाईट 40 इंच आहे हाईट, आणि वजन याचं 170 किलो आहे. खुराकमध्ये त्याला दूध असतं, राईचं तेल असतं, परत गहू असतो, मका असतो, हरभरा असतो, दूध असतं. यावर्षी आपण पुण्यात दिलेला आहे, शहाबाज खान म्हणून व्यक्ती आहे त्यांना दिलेला आहे. आणि हा 4 लाख रुपयाला विक्री झालेला बोकडा आहे.
काय सांगाल दस्तगीर भाई, या वर्षीचं बोकड तुमचं भारतात संपूर्ण गाजतंय. काय एकंदरीत मागच्या वर्षीचा बोकड या वर्षीचं बोकड काय वेगळं आहे?
वेगळं सांगायचं झालं तर आपला दरवर्षी मोठा बोकडा असतोच. 5 वर्ष झाला आपण मोठी बोकडं दरवर्षी एक एक येतो आपला. तर या 5 वर्षात सगळ्यात मोठा बोकडा आहे आपला, वजनात सगळ्यात मोठा आहे. आणि दिसायला बी खूप सुंदर आहे तो, गुलाबी स्किन मध्ये येतो हा.
कुठल्या जातीचं आहे, त्याची हाईट किती, वजन किती?
हा हा कोटा जातीचा आहे, राजस्थानमध्ये कोटा जातीचा आहे. आणि याचं हाईट 40 इंच आहे हाईट, आणि वजन याचं 170 किलो आहे.
एकंदरीत हे असे इतके मोठे बोकडे करणे सोपी गोष्ट नाही. यासाठी वेगळी खुराकाची आवश्यकता असते. वर्षभर तुम्ही बोकडाचा सांभाळ करता, एकंदरीत त्याच्या खुराकामध्ये नेमकं काय काय इन्क्लूड असतं?
खुराकमध्ये त्याला दूध असतं, राईचं तेल असतं, परत गहू असतो, मका असतो, हरभरा असतो, दूध असतं. आणि उन्हाळ्याच्या दिवसात त्याला तूप दिलं जातं.
एकंदरीत जे वैद्यकीय सेवा ज्याला म्हणतात ते आई एवढा मोठा डॉक्टर हे सांभाळायचं म्हणजे त्याला डॉक्टर सुद्धा आवश्यक असतो.
डॉक्टर म्हणजे फक्त त्याला जेव्हा ताप आला समजा, नाहीतर त्याला चमडीचं इंजेक्शन द्यायचं असेल तर आपण डॉक्टरला बोलवतो इथं.
नेमकं
यावर्षी आपण पुण्यात दिलेला आहे, शहाबाज खान म्हणून व्यक्ती आहे त्यांना दिलेला आहे. आणि हा 4 लाख रुपयाला विक्री झालेला बोकडा आहे.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपला मोठं बोकड असल्यामुळे किंमत बी चांगली आली त्याला.
एकंदरीत जे बोकडांचा ज्यांचा व्यवसाय आहे असे लोक देवनारसारख्या ठिकाणी किंवा वेगवेगळे जे मोठे बाजार असतात अशा ठिकाणी बोकडं नेतात. आपण तसं काही करत नाही, आपल्याकडे इथं चालून गिरायक येतात. नेमकं काय आहे?
आपल्या म्हणजे तयारीच अशी असते की आपला घरूनच विकला जातो बोकड आणि याला पाहणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्यामुळं घरी येऊन आपल्यावर होऊन जातो त्याचा सौदा.
एकंदरीत बरेचसे लोक हे मेंढपाळ व्यवसायाकडे वळलेले, जास्त करून बोकडांचा व्यवसाय करतात किंवा फार्मिंग करतात. आपल्या डोक्यात कधी असा विचार आला की आपण इतके वर्ष या धंद्यामध्ये आहेत किंवा एक एक बोकड तयार करतात, आपण सुद्धा बोकडाच्या फार्मिंगमध्ये उतरावं असं काय?
नाही, फार्मिंगचं वेगळं आहे, हे भराई करतो हे जे आम्ही भरायला कमीत कमी रोजचे 4-5 तास जातात याला, त्याच्यामुळं 1 किंवा 2 पाळू शकतो आपण, याच्यावर नाही पाळू शकत.
शेवटचा प्रश्न आहे, एक वर्ष पाळलेलं बोकड आहे, साधारण 170 किलोचं बोकड आहे, लहान बाळाप्रमाणे तुम्ही त्याचे संगोपन केलेलं आहे. आता तुम्ही पुण्याला त्याला पाठवणार आहात, काय भावना आहे नेमकी आत्ताची तुमची, काय भावना आहे?
भावना म्हणजे पोटच्या गोळ्याला द्यायचं असं काम आहे ते. बोकड आहे म्हणून काय ते काही ही नाही ना, पोरासारखं सांभाळलेलं आहे आम्ही त्याला. आणि दरवर्षी आपण दुःख तर होतं, पण काय आता शेवटी द्यायचंच आहे त्याला.
पुढच्या वर्षासाठी काय नियोजन असणार तुमचं?
नियोजन आहे पुढल्या वर्षी बघू इन्शाल्लाह, आपलं चांगला बोकड भेटला तर आपण असाच व्हिडिओ बनवू पुढल्या वर्षी.
आत्ता पण भारतातलं सगळ्यात हेविएस्ट बोकड कुठलं आहे?
हेविएस्ट इन्शाल्लाह हाच असेल इंडियामध्ये, कारण की 170 किलोचा अजून तर बघण्यात नाही आलेला आपल्या.